शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकऱ्यांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पपई पानावरील पडणारे काळे व तपकिरी डाग किंवा ठिपके याविषयी माहिती. प्रामुख्याने पपईच्या खालच्या पानावरती तपकिरी डाग होतात. डाग मोठे होतात, फळावरही काळे आणि उथळ तपकिरी डाग आणि वन दिसतात. तसेच पानाच्या खालून भागातही बघितल्यास काळे डाग दिसून येतात. तसंच याचा प्रादुर्भाव जास्त झाला असेल तर झाडाची वाढ जोमाने होत नाही, तसेच फळंही लवकर बाद होऊ शकतात. जर फळांना लवकर लागवड झाली असेल तर फळं गळूनही पडतात, पण या वनांमुळे फळ सडत किंवा कुजत नाही. याचा आपण प्रतिबंध कसा करू शकतो? तर ज्या झाडांना बाधा झाली आहे त्या झाडाचे गळलेली फळे आणि पानं काढून नष्ट करणे, किंवा याला जर रासायनिक उपाय म्हणत असाल तर आपण डायथिओकार्बामेट वापरू शकता. यामध्ये डायमिथाईल कार्बामेट किंवा डायइथाईल कार्बामेट वापरू शकता आणि याच्यावरती प्रतिबंध करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.